दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील बदलापूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांचा वाढदिवस विविध समाज उपयोगी उपक्रम राबवत साजरा करण्यात आला. No flex, no cake, no flowers या संकल्पना राबवून संभाजी शिंदे यांच्या माध्यमातून वाढदिवशी सकाळी 8 ते 10 वाजता क्रीडा प्रशिक्षण संस्थांना खेळाडूंच्या उन्नतीसाठी आर्थिक सहाय्य कार्यक्रम, सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजता स्वच्छता अभियान व वृक्षारोपण, याचबरोबर सायंकाळी 6 ते 8 वाजता युवा क्रिकेट खेळाडूंना क्रीडा साहित्याचे वाटप, रात्री 8 ते 10 वाजता ज्येष्ठ तसेच नवोदित गायक गायिकांचा गाण्यांचा कार्यक्रम व रात्री 8 ते 10 वाजता नागरिकांच्या तसेच कार्यकर्त्यांच्या वतीने ग्रंथ तुला पुस्तक तुला अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण बदलापूर शहरात एक अभ्यासू नेतृत्व म्हणून संभाजी शिंदे यांची ओळख असून राजकीय, सामाजिक तसेच सर्वच क्षेत्रातील नागरिकांशी शिंदे यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध असून दरवर्षी विविध राजकीय पक्षातील पदाधिकारी, पत्रकार व विविध प्रशासनातील अधिकारी संभाजी शिंदे यांना वाढदिवशी शुभेच्छा देण्यासाठी हजेरी लावत असतात. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना या पुढचं जीवन बदलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी खर्च करणार असल्याचे संभाजी शिंदे यांनी म्हटले आहे. यावेळी संभाजी शिंदे यांच्या माध्यमातून No Cake, No Flex, No Flowers या संकल्पनेतून राबवलेल्या एका अनोख्या वाढदिवसाचे सर्व स्तरातून कौतुक होत असल्याचे पाहायला मिळाले.
आज 24 जानेवारी, बदलापूर शहरातील एक अभ्यासू नेतृत्व म्हणून ज्यांची ओळख आहे ते भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांचा वाढदिवस. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विविध समाज उपयोगी उपक्रम राबवत हा वाढदिवस संभाजी शिंदे यांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला आहे. आज एक आगळावेगळा उपक्रम पुस्तक तुला ग्रंथ तुला हा आयोजित करण्यात आला होता. नेमकी यामागचे त्यांची काय भूमिका होती आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, उद्देश काय होता आजच्या कार्यक्रमाचा?
खरं तर हा माझा 51 वाढदिवस आहे आणि दरवर्षी वाढदिवस एक वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्याची माझी कल्पना असते. सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्या परिसरातल्या स्वच्छतेवर त्या ठिकाणी लक्ष देतो. आज मी हा वाढदिवस साजरा करताना मी या शहरातील जे खेळाडू आहेत त्या खेळाडूंना पण प्रोत्साहन देण्यासाठी मला काय करता येईल ती गोष्ट मी सकाळी सुरुवातीला केली. मी पलीकडे हेंद्रेपाड्यातील जिमखान्यावर स्वतः क्रिकेट आणि लॉन टेनिस खेळायला जातो. त्या लॉन टेनिस अकॅडमीला थोडीशी मदत माझ्याकडनं मी करण्याचा निश्चित त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यानंतर प्रभागामध्ये मी स्वच्छता अभियान त्या ठिकाणी राबवलं आणि या बाजूलाच या ठिकाणी या गार्डनच्या शेजारी एक प्रभू रामचंद्रांचं मंदिर बांधण्याचा मी संकल्प त्या ठिकाणी मागच्या वर्षी केला होता. त्याचं भूमिपूजन मी आत्ता या ठिकाणी आमदार महोदयांच्या हस्ते करून माझ्या वाढदिवसाच्या दिवशी ते भूमिपूजन करून रामनवमीपर्यंत ते मंदिर पूर्ण करून रामनवमीचा महोत्सव त्या ठिकाणी साजरा करण्याचा संकल्प मी त्या ठिकाणी केला आहे. आणि माझा जो वाढदिवस आहे तो नो फ्लेक्स, नो फ्लॉवर आणि No Cake या संकल्पनेतून मी त्या ठिकाणी राबवला आणि मी कुणाकडनं पुष्पगुच्छ त्या ठिकाणी घेतले नाहीत. मला सकाळपासून जेवढी प्रचंड पुस्तकं आली त्याच्यातनं माझ्या कार्यकर्त्यांनी माझी या ठिकाणी ग्रंथतुला केली आणि हजारो पुस्तकं त्या ठिकाणी जमा झाली. वाचन संस्कृती ही देशाची संस्कृती आहे. या देशाची प्रगती खऱ्या अर्थानं वाचनावर अवलंबून आहे. त्याच्यामुळे वाचाल तर वाचाल या संकल्पनेत मी पहिल्यापासून हे केलेली आहे आणि त्याच्यामुळे माझ्या प्रभागामध्ये ग्रंथालय तयार व्हावं मोठं ही माझी त्या ठिकाणची भावना आहे. त्याच्यातनं माझ्याकडे आज हजारो पुस्तकं त्या ठिकाणी जमा झालेली आहेत. लवकरच मी माझ्या प्रभागामध्ये एक मोठ्या ग्रंथालयाची स्थापना नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी करणार आहोत आणि अशा वेगवेगळ्या कल्पना राबवण्याचा माझा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. मी एक सामान्य भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. माझ्यावर हिंदू संस्कृतीचे संस्कार आहेत, माझ्यावर भारताचे संस्कार आहेत आणि त्या माध्यमातून बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं सुराज्य या ठिकाणी निर्माण करण्याचा एक कार्यकर्ता म्हणून प्रामाणिक प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतोय. त्याचाच एक भाग म्हणून आज हे सगळे प्रकल्प मी त्या ठिकाणी राबवलेले आहेत आणि अतिशय छोटी संकल्पना आहे, परंतु फ्लेक्ससुद्धा मी एक लावलेला नाही. मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं की माझ्या वाढदिवसाचा कुठेही या माझ्या परिसरामध्ये, माझ्या शहरामध्ये फ्लेक्स त्या ठिकाणी लावायचा नाही, कारण फ्लेक्सनं पर्यावरणाची त्या ठिकाणी हानी होते, शहराचं विद्रुपीकरण होतं. त्यामुळे फ्लेक्स लावू नका. फ्लॉवर्स जे असतात ते फ्लॉवर्स ही एक मंदिरामध्ये टाकण्याची वस्तू आहे, ते काय आपल्याला अर्पण करण्यापेक्षा मंदिरामध्ये देवांना जर अर्पण केले फुलं तर त्याचं खऱ्या अर्थानं महत्त्व आहे. आणि दुसऱ्या दिवशी ती फुलं सगळी त्या ठिकाणी आम्हाला ते बुके बिके फेकून देताना अतिशय वाईट वाटतं, कारण लोकांनी एवढे प्रेमाने दिलेले असतात. त्यामुळे नो फ्लॉवर आणि No Cake, No Cake ही संकल्पना मी अशासाठी राबवली की भारतीय संस्कृतीमध्ये फळ महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेलं फळ खाल्लं तर आपल्याला पौष्टिकपणा येतो, आपल्याला त्या ठिकाणी आपलं आरोग्य चांगलं राहतं. त्याच्यामुळे केक खाण्यापेक्षा मी फळांच्या माध्यमातून फळं आणली या ठिकाणी, ती फळं कापली आणि कार्य माझ्या या ठिकाणी प्रभागातल्या नागरिकांना आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागरिकांना त्या ठिकाणी दिली. त्यामुळे फळ कापण्याचा संकल्प, त्यामुळे No Cake ही संकल्पना मी त्या ठिकाणी राबवली. अशा अनेक संकल्पना राबवण्याचा माझा संकल्प आहे. मी एक छोटा कार्यकर्ता, एक सामान्य माणूस आहे. माझं आता 51 वर्ष पूर्ण झालं आहे. पुढच्या अनेक वर्ष मी परमेश्वराने जेवढं जीवन देईल तेवढं या बदलापूर शहराच्या विकासासाठी, सर्वांगीण विकासासाठी, स्वच्छतेसाठी, या शहराच्या सांस्कृतिक प्रगतीसाठी त्या ठिकाणी खर्च करण्याचा माझा मानस आहे. तो संकल्प मी आज केला आहे. मी गेली 2005 सालापासून लोकप्रतिनिधी आहे. मला लोकप्रतिनिधी व्हावं न व्हावं हा पार्ट नाही आहे. मी नगरसेवक असू देत किंवा नसू देत, माझा वाढदिवस मी या पद्धतीने साजरा करतो. माझ्यावर एक वारकरी संप्रदायाच्या आईवडिलांचे संस्कार आहेत आणि त्या माध्यमातूनच या ठिकाणी मी हा आजचा वाढदिवस साजरा केलेला आहे.
आज 51वा वाढदिवस आहे, 52 वर्षात पदार्पण करत आहे. पुढचं संकल्पना कशी असणार आहे आता वर्ष?
मी माझ्या नवीन पुढच्या काही टर्ममध्ये काही संकल्पना ठरवल्या आहेत. जसं आता प्रभू रामचंद्राचं एक मंदिर आहे प्रभागामध्ये, चांगल्या प्रमाणे माझा प्रभाग हरित प्रभाग आहे आणि अजून तो हरित कसा करता येईल त्यासाठी ग्रीन प्रभाग एक संकल्पना मी त्या ठिकाणी राबवतो आहे. आणि त्याच्याबरोबर एक ग्रंथालयाची निर्मिती करणं माझा या 52 वर्षातला संकल्प आहे. आणि मी प्रभागामध्ये एक चांगलं, ज्याच्यामध्ये कमीत कमी 50 एक हजार पुस्तकं असतील असं एक ग्रंथालय या प्रभागामध्ये स्थापन करण्याचा माझा विचार आहे. त्याची सुरुवात मी आज या ठिकाणी केलेली आहे. तुम्ही पाहू शकता की या ग्रंथतुलेमध्ये हजारो पुस्तकं त्या ठिकाणी माझ्याकडे जमा झालेली आहेत आणि ही सगळी पुस्तकं मी त्या ग्रंथालयाला अर्पण करून लोकांच्या वाचनासाठी उपलब्ध करून देणार आहे. माझ्या प्रभागामध्ये माझ्या प्रभागातील नागरिकांना मोफत ही पुस्तकं त्या ठिकाणी वाचायला मिळाली पाहिजेत, विद्यार्थ्यांना ही पुस्तकं वाचायला मिळाली पाहिजेत, असा माझा त्यामागचा संकल्प आहे.
एकंदरीत अतिशय चांगले उपक्रम या ठिकाणी राबवून संभाजी शिंदे आपला वाढदिवस साजरा करत आहेत. राजकीय असू दे, सामाजिक क्षेत्र असू दे, सर्वच क्षेत्रातील पदाधिकारी या ठिकाणी संभाजी शिंदे यांना शुभेच्छा देताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या विविध उपक्रमाचं कौतुक देखील सर्व स्तरातून होताना दिसून येते. कॅमेरामन साहिल वाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.